गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
रावेर लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा निवडून आलेल्या खासदार रक्षा खडसे यांना मंत्रिपद मिळेल अशी दाट शक्यता होतीच. शनिवारी पी एम ओ कार्यालयातून रक्षा खडसे यांना फोन आल्याने त्यांनी आनंद व्यक्त करत दिल्लीला रवाना झाल्या. माजी मंत्री आणि रक्षा खडसे यांचे सासरे एकनाथ खडसे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हटले की, आपल्या परिवारातील सदस्य केंद्रीय मंत्री होत असल्याचा आनंद असून आम्ही सर्व खडसे परिवार स्पेशल विमानाने रक्षा खडसे यांच्या शपथविधीला दिल्लीला रवाना होत असल्याचे सांगितले. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
रक्षाताईंना मंत्री मंत्रिपद मिळतं याचा मनापासून आनंद आमच्या परिवारालाही, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदारांना झालेला आहे. आणि तीन वर टर्म, आता तीन टर्मसाठी रक्षाताई या ठिकाणी निवडून आल्या आहे. या तीन टर्ममध्ये त्यांनी अत्यंत चांगलं काम दोन टर्ममध्ये केलेलं आहे. तिसरी टर्म पण त्यांच्या मंत्रिपदाची चांगले जाईल. मारे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी विश्वास ठेवला, पक्षाने विश्वास ठेवला आणि मतदारांनी विश्वास दाखवला, त्यामुळे रक्षाताई यावेळा उत्तुच्च पदापर्यंत जाऊ शकल्या. मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या परिवारातील एक व्यक्ती आज केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आहे. मला खात्री होती की रक्षाताईंना मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल. राज्यमंत्री का मंत्री हा विषय नव्हता, परंतु मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी परिस्थिती होती. आणि तिसऱ्यांदा निवडून येत असताना रक्षाताईंनी केलेल्या कामाचं मूल्यमापन होईल पक्षाकडनं आणि मोदी साहेबांकडनं अशी माझी अपेक्षा होती. ती अपेक्षा पूर्ण झालेली दिसते आहे. त्यात रक्षाताई एक महिला खासदार आहे, ओ बी सी आहे आणि आपल्या या उत्तर महाराष्ट्रामध्ये निवडून आलेल्या त्या पहिल्या ओ बी सी महिला खासदार आहे. मी आता रक्षाताईंच्या शपथविधीसाठी दिल्लीला निघालेलो आहे. खाजगी विमानाने मी दिल्लीला निघालो आहे. आमच्या परिवारासहित निघालेलो आहे. माझे नातू आहेत, माझे मिसेस आहे, मी आहे, आम्ही सर्वच्या सर्व आता दिल्लीला रक्षाताईच्या शपथविधी ग्रहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.
आमच्या घरातल्या म्हणजे रक्षाताई ह्या मंत्री झालेल्या आहे, त्याच्यामुळे आमच्या फॅमिलीमध्ये आम्हाला खूप आनंद झाला आहे. माझे नातू वगैरे सगळ्यांना मी आम्ही सोबत घेऊन आम्ही दिल्लीला निघालो आहे रक्षाताईच्या शपथविधीसाठी.
काही अपेक्षा होती तुम्हाला?
पहिल्या दिवसापासून, फॉर्म भरला तेव्हा दिवसापासून.
विजयाची अपेक्षा होती का मंत्रिपदाची होती?
विजयाची पण होती आणि मंत्रिपदाची पण होती.
आता काय भावना आहे तुमच्या या क्षणाला की एक सून आणि सासू हे नातं आपण इतर ठिकाणी बघतो, मात्र आज तुम्ही सुनेच्या शपथविधीसाठी जाताय.
पहिल्यापासूनच आम्ही सुनेचं म्हणून कधीच, आमची मुलगी आहे, तिसरी मुलगी म्हणून आम्ही घरामध्ये वावरत आलो.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले.
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.